नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
फेब्रुवारी महिन्याचा दुसरा आठवडा अर्थात आठ ते चौदा पर्यंत व्हॅलेंटाईन वीकच्या अंतर्गत सध्या तरुणाई जगभर वेगवेगळे डे साजरे करीत असते. या पाश्चिमात्य संस्कृतीचा आता आपल्या देशातही मोठा प्रभाव जाणवतोय. आजच्या तरुणाईमध्ये rose day, promise day, teddy day, Valentine day असे नानाविध दिवस प्रेम प्रदर्शित करण्यासाठी साजरे केले जातात. यासाठी तरुण तरुणी मोठ्या प्रमाणात आर्थिक उधळणूक करत असतात. तर याला अपवाद म्हणून काही ठिकाणी समाजातील काही सुज्ञ तरुणाई असे विकृत संस्कृतीला फाटा देण्याच्या उद्देशाने प्रयत्नही करताना दिसतात. हातकणंगले येथील I am Kalam foundation व एन एस एस विभागाच्या माध्यमातून काही तरुण हाच प्रेमाचा आठवडा समाजातील उपेक्षित घटकांसोबत साजरा करतात. मागील सात वर्षांपासून या तरुणांनी चौदा फेब्रुवारी दिनी व्हॅलेंटाईन डेला फाटा देत रोटी डे हा अभिनव उपक्रम हाती घेतला. या माध्यमातून त्यांनी अनेक निराधार, अनाथ, वयोवृद्ध, फिरस्तेंना मदत पोहोचवत रोटी डे हा प्रेमाचा दिवस म्हणून साजरा करत आहेत. दरवर्षी चौदा फेब्रुवारी या दिवशी हे तरुण विद्यालयातून मदत संकलित करतात व संकलित केलेली मदत परिसरातील गोरगरीब, गरजू, निराधार, उपेक्षित घटकांपर्यंत पोहोचवतात. सामाजिक जाण असणारे हे तरुण अशा अभिनव पद्धतीने हा प्रेमाचा दिवस साजरा करतात आणि यातून इतर तरुणांनाही पैशांची उधळणूक टाळून सामाजिक बांधिलकी जपावी यासाठी प्रेरित करीत असतात. याला आता तरुणाईचाही उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतो आहे आणि रोटी डे दरवर्षी मोठ्या उत्साहाने साजरा केला जातोय. यावर्षीही हातकणंगलेतील अण्णासाहेब डांगे महाविद्यालय, कुरुंदवाडमधील सहकारभूषण एस के पाटील महाविद्यालय आणि इचलकरंजीमधील श्रीमती अक्काताई रामगोंडा पाटील कन्या महाविद्यालय आदी महाविद्यालयांतील विद्यार्थ्यांनी रोटी डे हा उपक्रम हाती घेतला होता. चौदा फेब्रुवारी सकाळी नऊ ते दुपारी दोन वाजेपर्यंत अन्नधान्य, फळे, सीलबंद खाद्यपदार्थ, शालेय साहित्य आदी स्वरूपात मदत संकलित केलेली आहे. तर संकलित केलेले साहित्य चोकाक येथील शांतिकुंज वृद्धाश्रम येथे सुपूर्द करण्यात आल्याचे अनिस मुजावर यांनी सांगितले. या उपक्रमासाठी डांगे महाविद्यालयाच्या प्राचार्या डॉक्टर योजना जुगळे, सौ हिराताई मुसाई, एन एस एस विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर मोहन सावंत, प्राध्यापक समीर गायकवाड, अनिस मुजावर, अगदस शेख, ऋषिकेश कोळी, सौरव कानडे, आदित्य रंगाटे, मानसी जाधव, करुणा टोपन्नावर, सन्मती टोपन्नावर, अमित गायकवाड, श्रद्धा पाटील, हर्षद खोत, सर्व प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, विद्यार्थिनी, पालक, इतर सेवाभावी संस्था, संघटनांनी विशेष प्रयत्न केले.
तर सहकार भूषण एस के पाटील महाविद्यालय कुरुंदवाड एन एस एस विभागचे प्राध्यापक doctor R S Kadam, doctor V V Suryavanshi, doctor सौ एस एस शिंदे, त्याचबरोबर श्रीमती अक्काताई रामगोंडा पाटील कन्या महाविद्यालय इचलकरंजीचे एन एस एस समन्वयक धीरज शिंदे, छत्रपती शाहू विद्यार्थी परिषदेचे अमन पटेल, युसुफ अली इनामदार, साईनाथ मोहिते, पवन देसाई, I am Kalam फाउंडेशनचे ऋषिकेश नानगुरे, आयुब मांगुरे, इम्रान मुजावर, सौरभ सपकाळ आदींचा सहभाग आहे.
आणि अण्णासाहेब डांगे महाविद्यालय हातकणंगले या कॉलेजमध्ये दरवर्षी चौदा फेब्रुवारी या दिवशी व्हॅलेंटाईन डे न साजरा करता रोटी डे म्हणून साजरा केला जातो. या रोटी डे दिवशी मुलांकडून, पालकांकडून, शिक्षकांकडून, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्याकडून मदत धान्यरूप असू दे, पैसे असू दे, अशी गोळा केली जाते आणि ही मदत अनाथ आश्रम किंवा गरजू माणसांना दिली जाते. आणि या कार्यक्रमासाठी म्हणजे डे रोटी डेमध्ये आमच्या कॉलेजचेच माजी विद्यार्थी कार्यरत आहेत आणि हा कार्यक्रम गेली सहा वर्ष, हे सातवं वर्ष आहे. आणि अगदी मुलांकडं बघितल्यानंतर हा एकदम चांगला उपक्रम मुलांनी राबवलेला आहे. म्हणजे व्हॅलेंटाईन डेला फाटा देऊन हा एक कार्यक्रम यांनी आमच्या कॉलेजमध्ये साजरा केला.
नमस्कार. I am Kalam foundation व मान्यश्री अण्णासाहेब डांगे महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमानं दोन हजार सतरापासून आपण चौदा तारखेला, चौदा फेब्रुवारीला व्हॅलेंटाईन डे ऐवजी रोटी डे हा उपक्रम राबवतोय आणि आजचा हा आपला सातवं वर्ष हा उपक्रम अगदी उत्साहात थाटामाटाने संपन्न होतोय. आज आपल्या या उपक्रमानिमित्त महाविद्यालयातील सर्व विद्यार्थ्यांनी, विद्यार्थी विद्यार्थिनी, प्राध्यापक आणि प्राचार्य तसेच इतर कर्मचारी यांच्या वतीनं आपण अन्नधान्य असतील, खाद्यपदार्थ असतील, शैक्षणिक साहित्य असेल, कपडे असतील किंवा आर्थिक स्वरूपाची मदत संकलित केलेली आहे. आणि आज ही मदत आपण शांतिकुंज वृद्धाश्रम चोकाक व आपल्या इतर अनाथाश्रमामध्ये ही मदत पोहोचवणार आहे. आणि आजच्या या कार्यक्रमासाठी अनेक एन जी ओज, फाउंडेशन्स आणि गावातील सामाजिक कार्यकर्त्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे. तसेच विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवलेला आहे. त्या सर्वांचे मी या ठिकाणी आभार मानतो. आणि ही हा जो कार्यक्रम आहे हा दरवर्षी आपल्याला राबवायचा आहे. ही एक फक्त इव्हेंट नसून ही एक मुवमेंट आहे आणि ही आपल्याला सातत्याने पुढे चालवायची आहे. यासाठी मी सर्वांचं पुन्हा एकदा आभार मानतो आणि धन्यवाद.